ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सामान्यांच्या न्यायासाठी मी लढतीये, स्वच्छ व पारदर्शी कारभारासाठी साथ द्या – अस्मिता माळी. प्रभाग पाचमधून निवडणूक रिंगणात उतरलेल्या उमेदवार अस्मिता माळी यांनी प्रचारादरम्यान मतदारांशी संवाद साधताना भावनिक शब्दात आपली भूमिका मांडली. मी सामान्य कुटुंबातून आले आहे. सामान्य लोकांच्या गरजा, अडचणी आणि संघर्ष मी जवळून पाहिला आहे. त्यामुळे त्यांच्या न्यायासाठी आणि हक्कासाठी लढण्याची ताकद माझ्यात आहे.
पालिकेच्या सभागृहात प्रत्येक प्रश्नांसाठी, प्रत्येक हक्कासाठी मी आवाज उठवेन आणि तुमच्यासाठी भांडेन, असं आश्वासन देताना त्या म्हणाले की पालिका केवळ इमारत नसून जनतेच्या भावना आणि अपेक्षांचे ठिकाण असायला हवं. लोकांच्या हितासाठी काम करणारी, आपुलकीने वागणारी पालिका निर्माण करण्यासाठी मला एक संधी द्या. या संधीचं सोनं मी नक्कीच करेन, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अस्मिता माळी या आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील यांच्या नेतृत्वाखालील निवडणूक लढवत आहेत. स्वच्छ आणि पारदर्शी कारभार हा आपला मुख्य ध्येय वाक्य असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रभाग पाचच्या प्रत्येक मतदारांचे प्रश्न हे माझेच प्रश्न आहेत, म्हणूनच तुमचे पाठबळ मिळावे आणि जनतेच्या सेवेत संधी द्यावी, असं मत त्यांनी जनतेसमोर केलं. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, शिरोळ.